कोलकात्यातील महिला डॉक्टरवरील अत्याचार आणि हत्येप्रकरणाचा तपास सीबीआयकडे सोपवण्याचे कोलकाता उच्च न्यायालयाचे निर्देश. प्राचार्यांना सक्तीच्या रजेवर पाठवलं. या घटनेच्या निषेधार्थ निवासी डॉक्टरांच्या संपामध्ये राज्यभरातले सुमारे 8,000 निवासी डॉक्टर सहभागी. आपत्कालीन सेवांवर मात्र परिणाम नाही. हर घर तिरंगा मोहीम स्वातंत्र्य, अभिमान आणि विकसित भारताप्रती असलेली वचनबद्धता दर्शवते, उपराष्ट्रपतींचं प्रतिपादन. तिरंगा बाईक रॅलीला दाखवला हिरवा झेंडा. आपत्ती किंवा दुर्घटनांची दृश्य दाखवताना मूळ घटनेची तारीख आणि वेळेचा उल्लेख करण्याबाबतच्या मार्गदर्शक सूचना माहिती आणि प्रसारण मंत्रालयाकडून दूरचित्रवाहिन्यांना जारी. मराठवाड्यातील खालसा झालेल्या वर्ग 2च्या इनाम आणि देवस्थानच्या जमिनी वर्ग 1 करण्याचा तसंच नगराध्यक्षांचा कालावधी 5 वर्ष करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. राज्य शासनाचा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार अनुराधा पौडवाल यांना, तर भीमसेन जोशी शास्त्रीय संगीत जीवनगौरव पुरस्कार आरती अंकलीकर टिकेकर यांना जाहीर. आणि पॅरिस ऑलिम्पिकच्या अंतिम फेरीत अपात्र ठरल्याप्रकरणी कुस्तीपटू विनेश फोगट संदर्भात आंतरराष्ट्रीय क्रीडा लवाद आज निर्णय देणार.